दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुळजापूर तालुक्यातील सांगवी मार्डी येथील ओम श्री शिवशक्ती अकराशे आठ महाशिवलिंग मंदिरात रुद्रपठण व रुद्राभिषेक करण्यात आले. यावेळी एकशे आठ दाम्पत्य पूजेसाठी उपस्थित होते. रुद्रपठण व पूजेचे पौरोहित्य वेदांत स्वराज संघ सोलापूर यांनी केले. यावेळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष रमेश अण्णा पाटील, उपाध्यक्ष लक्ष्मीकांत बिराजदार, डॉक्टर अजय पूनम शिधुल, महादेव केंगनाळकर सर्वजण राहणार सोलापूर, भागवत मुक्तापरे, शिवनंदा कोरे, शिवकुमार बिराजदार, नागनाथ आप्पा बुरके सर्वजण राहणार लातूर, जयवंत पाटील उदगीर, स्थानिक ट्रस्ट अध्यक्ष गणेश बागल सांगवी वरील सदस्यांच्या आर्थिक सहाय्याने महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित कविता क्षीरसागर सिंदफळ, अनिल वडणे माळुंब्रा, हनुमंत गायकवाड सांगवी, अतुल गंदुरे मसला, शीला लोकरे धाराशिव, बालाजी बेले सारोळा, सिद्धराम आलुरे सोलापूर, संजय राठोड जहागीरदारवाडी व राजकुमार आवटे बोरामणी यांच्यासह ट्रस्टचे पदाधिकारी, सदस्य व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापूर, लातूर, धाराशिव व सांगवी मार्डी व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी विशेष सेवा केलेले भागवत कुंभार सावरगाव पंधरा वर्षे निशुल्क महाप्रसाद सेवा, शिवनंदा कोरे लातूर मंदिर विद्युतीकरण व वेदांत स्वराज संघ सोलापूर पौरोहित्य सेवा ऋषिकेश महाराज कुंभार मंदिर व्यवस्थापन सेवा व उपस्थित यांनी सहकार्य केल्याबद्दल श्री माताजी व मंदिर समितीच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंदिर समिती व सामाजिक कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.
Shri अकराशे आठ महाशिवलिंग श्रीदेवी माताजी ट्रस्ट याच्यातर्फे आज श्रावण गुरुवार, शेवटचा श्रावण गुरुवार गुरुपुरुषामृत योग साधून ते महारुद्राभिषेकाचा कार्यक्रम ठेवलेला होता. माताजींच्या आशीर्वादाने आज हे एक खूप मोठं महाकार्यक्रम इथं संपन्न झालेलं आहे. एकशे आठ जोडपं इथं दाम्पत्य जोडपं महारुद्राभिषेकाला उपस्थित होते. त्यासोबतच आमचे पंतलू बंधू खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी म्हणजे रुद्राभिषेकाचं पूजा आणि संपन्न म्हणजे खूप सुंदर प्रकारे त्यांनी आज पूजा करून महादेव सगळ्यांनाच प्रसन्न झाले असं मला वाटतंय. आणि ह्या ट्रस्टचं इथं सगळे कोणी आतापर्यंत आलेले भक्त आहेत, श्रीदेवी माताजींच्या आशीर्वादाने कोणाला काही कमी कधीच पडलेलं नाही. इथं आलेलं भरभरून सगळ्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे इथं भक्तांचा ओघ कायम वाढतच जातो. असंच माताजींचा आशीर्वाद सगळ्यांना असंच मिळत राहावं हीच माताजींच्या चरणी व श्री आमच्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. हर हर.
हर हर.
मी रवींद्र विश्वनाथ श्रीपती, वेदांत स्वराज्य संगम हे आमचं संस्था आहे. आम्ही दरवर्षी कुठलं तर कुठल्या देवस्थानात विशेष पूजा करत असतो. तर गेल्या वर्षापासून गेल्या वर्षापासून आम्ही या मंदिरात श्रीदेवी माता यांच्या कृपाकटाक्षाने दुसरा वर्ष आमच्या इथं आहे. आमच्या वेदांत स्वराज्य संगमतर्फे दोन तीन बस तयार करून आम्ही ते येऊन श्रावण मासामध्ये महारुद्राभिषेक पूजा करतो. त्या अंतर्गत आमचे पद्मशाली पुरोहित संगमचे पण सहकार्य आम्हाला लाभत असतो. आम्ही सगळ्या पंत लोक आहेत म्हणून निस्वार्थ भावाने हे काम करायला पाहिजे या दृष्टिकोनाने आम्ही दरवर्षी कुठल्या तरी कुठल्या देवमंदिरात पूजा करत असतो. आता दोन वर्ष चालू झालं आहे. आता हे कंटिन्यू ठेवण्याचा प्रयत्न आम्ही चालू करेन आणि असंच ते माताजीची कृपा कटाक्ष लाभावं आणि लोकांना सर्वांना याचा लाभ घ्यावा, अजून बहुसंख्यात इथं लोक यावं अशी आमची इच्छा आहे. या परिसरात असलेले सर्व गावातील लोकांमध्ये येऊन अजून हे कार्यक्रम भव्य आणि यशस्वी करावा अशी आमची इच्छा आहे. आम्ही पण प्रयत्न करायला लागलो, बाकी लोक पण प्रयत्न करायला पाहिजे. हर हर महादेव, शंभो शंकर. हा.
सांगवी मार्डी येथे एक हजार आठ शिवशक्ती मंदिर येथे गुरुवार, श्रावणाचा शेवटचा जो गुरुवार आहे त्यासोबत आज गुरुपुष्यामृत हा योग साधून आज इथं महारुद्राभिषेक करण्यात आलेला आहे. तर या रुद्राभिषेकसाठी आज सोलापूर, लातूर, उस्मानाबाद व जे शेजारील जे काही भाग आहे तिथून आज बरेचसे भक्तजन जे आहेत ते आज इथं येऊन महारुद्राभिषेक करून आज महादेवाची आरती करून इथं प्रसादाचा लाभ घेण्यात आलेला आहे. आणि आज इथे आपल्या संस्थेचे सर्व सभासद आज इथं उपस्थित राहून याच्यामध्ये सहभाग घेऊन सर्वांनी आपापल्या परीने याची सेवा केलेली आहे.